केवळ फक्त जुन्नर तालुक्यातूनच मिळण्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आता जुन्नर तालुक्यामध्ये आहे. अनेक प्रश्न आहेत. विद्यमान खासदारांनी काय केलं ते वेळोवेळी प्रचारामध्ये बाहेर येईलच. शेतकऱ्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे धोरण राबवलं आणि गेल्या चार पाच वर्षामध्ये या युती सरकारच्या कालावधीमध्ये जे शेतकऱ्यांचे हाल आले, जा हाल झाले, कंबरडे मोडले, त्याच्या बाबतीत सर्व लोकांना ज्ञात आहे, ते प्रचारामधून माध्यमातून पुढे येईलच. पण अनेकांचे पक्ष वेगळे आहेत, विचार वेगळे आहेत. पण त्याचबरोबर माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व नागरिकांना आव्हान आहे, प्रचार आपल्या पातळीवर आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे वेगळे आहेत, प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रचाराचे मुद्दे मांडणार आहेत, एकमेकांवर टीका आणि आरोप पण करणार आहेत. पण जुन्नर तालुक्यातल्या जनतेने आपल्या या सुपुत्राच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं. जात पात पक्ष कुठलाच पाहू नये, पण जुन्नर तालुक्याचा एक भूमिपुत्र आता खासदार होणार आहे, कुणीही मागं पडता कामा नये आणि डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं अशी माझी सर्व जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेला नम्र विनंती असणार आहे. आजपासून जो आम्ही दौरा चालू करतोय, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व शेतकऱ्यांबरोबर सर्व महिलांमध्ये, सर्व तरुणांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हा दिवसभराच्या दौऱ्यामध्ये आपल्या सर्वांना तो दिसून नक्की येईल. मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की दौरा हा घाई गडबडीचा आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंना जुन्नर तालुक्याबरोबर शिरूर शिरूर लोकसभेमध्ये दौरा करायचा आहे. शिरूर लोकसभेबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून महाराष्ट्रभर त्यांना अनेक ठिकाणी प्रचाराच्या सभा घ्यायच्या आहेत. म्हणून आपल्या वाटेला ते एकतर कमी येणार आहेत, पण घरच्या नात्याने आपण सर्वांनी डॉक्टर साहेबांच्या मागे उभं राहावं. हा दौरा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. नारायणगावपासून त्याची सुरुवात होणार आहे, नंतर पिंपळवंडी, बोरी, आळे, पिंपरी पेंढार, ओतूर, राजुरी, डिंगोरे आणि ओतूरला ह्या दौऱ्याची समाप्ती होणार आहे. सर्वांनी शिस्तीचं पालन करून चांगल्या पद्धतीने आपल्या उमेदवाराला साथ द्यावी. एक भावनिक आणि विनम्र आवाहन सर्व जनतेला घालून आपल्या तालुक्यातला भूमिपुत्र पाहून कुठला पक्ष न पाहता चांगल्या पद्धतीने आपल्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावं अशीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि शेतकऱ्यांचे हात बळकट करण्यासाठी पवार साहेबांना डॉक्टर अमोल कोल्हेंच्या रूपाने चांगल्या प्रकारची ताकद आपण सर्वांनी निर्माण करून द्यावी एवढीच नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.